राज्य उत्पादन शुल्क विभागाने गाठले महसुलाचे उद्दिष्ट, वर्षभरात 2067 गुन्ह्यात 6 कोटींचा मुद्देमाल जप्त. राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 2023 ते 24 या आर्थिक वर्षाकरिता शासनाने दिलेले महसुलाचे उद्दिष्ट पूर्ण केले असून वर्षभरात अवैध दारूविरुद्ध राबविलेल्या मोहिमेत 6 कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आले आहे.
अबे, मला तर हे रसायन टाकायचं, फर्मेंटेशन होऊन हे बघ तिकडे डिस्टिलरी PLL प्लांटच असल्यासारखं आहे. PLL plant असल्यासारखं आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाला शासनाकडून आर्थिक वर्ष 2023-24 करता 166 कोटी 32 लाखांचं उद्दिष्ट देण्यात आलेलं होतं. त्या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाने 189 कोटी 60 लाखचं महसूल शासन जमा केलेलं आहे. या शासन महसुलाच्या उद्दिष्ट पूर्तता 114% झाली असून याकरिता विभागाने वेळोवेळी अवैध दारू, हातभट्टी दारू, धाबे इत्यादींवर कारवाई केल्यामुळे विभागाला महसुलाचे उद्दिष्ट गाठणे शक्य झालेले आहे. तसेच या विभागाने आर्थिक वर्ष 2023-24मध्ये एकूण 2067 गुन्हे नोंदविले असून त्यात जवळपास 6 कोटी 70 लाखांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे.